जय हिंद मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शेतकरी मित्र. तर आत्ता आपण आहे फळझाडे आपण लावले आहेत. फेज 1 आपला Treeplantation त्यांच्या 16व्या महिन्यात आपण झाडे लावली होती मागच्या वर्षी जुलै महिन्यात, आणि आत्ता आहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे असे आपण एकूण एक 16व्या महिन्यात आहे. तर आपण 16व्या महिन्यामध्ये जसं की आता ऊन पावसाळा झाला आहे, पावसाळा माहितीच तुम्हाला ऑक्टोंबरपर्यंत होता, आता तो कमी झाला आहे. तर आता ही फेज आहे झाडांच्या ग्रोथची. तर त्यासाठी आपण जे आपल्या 32 सरळामधले अजितराव जे आहेत कृषी सहाय्यक अधिकारी, त्यांना बोलवले होते सकाळी. तर त्यांनी काही सजेशन दिले आहेत, गायडन्स दिले आहे की झाडांविषयी. झाडांचे त्यांनी निरीक्षण केले, त्यांनी सांगितले काय काय कमी आहे, काय काय लागणार आहेत. तर झाडांविषयी सांगायचे म्हटलं तर 16व्या महिन्यातले अपडेट, त्याला आत्ता बुरशी लागली होती खरं सांगावं तर. त्याच्यामध्ये तर फायद्यांना एक कीड असते, ते की एक कीड लागली होती आंब्यांच्या पर्टिक्युलरली झाडाला. बाकीची झाडे ठीकठाक आहेत, त्यांना काय प्रॉब्लेम नाही आहे, फक्त आंब्याच्या झाडांनाच हा प्रॉब्लेम दिसून आला आहे. ठीक आहे. आणि बाकीची झाडे बघायला गेली तर ठीकच आहेत, ती पण वाढलेत खूप सारी, त्यांना छाटणीची जरूरत आहे. तर हा आत्ताचा जो काळ आहे तो छाटणीसाठी अतिउत्तम आहे. तर अजितराव यांना मी छाटणीसाठीच बोलवलं होतं आणि तर ते निरीक्षण पण करून गेले. तर ते उद्या येणार आहे छाटणीसाठी. तर आपल्याला काही सजेशन दिलं आहे, त्याच्यामधली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या झाडांना पाणी कमी पडतं आहे, थोडं आपलं दुर्लक्ष झालंच आहे, पण पाणी कमी पडतं आहे पहिली गोष्ट. आता ठिबक लावणार आहे त्यासाठी. दुसरं म्हणजे त्याला जे पौष्टिक घटक आहेत जसे की मायक्रोन्यूट्रियंट झाले, NPK झाले, हे आपल्या जे जैविक घटक आहेत त्याच्यातून भेटत नाही आहेत. त्यांना मी विचारलं पण जैविक पद्धतीने आपण कोणते टाकू शकतो का, पण त्यांच्या म्हणण्यानुसार टाकू तर शकतो, पण त्या जैविक घटकातून जे पण आपण टाकतो स्लरी वगैरे हे ते पण त्याच्यामधून भेटू शकतो, पण त्या प्रमाणात ते भेटत नाही. त्यामुळे आणि ते जमिनीतून पण भेटत नाही, कारण आपल्याला माहितीच आहे आपण खूप सारे रासायनिक खतांचा वापर या जमिनीमध्ये करतोच आहे, आत्ता पण करतो आहे. तर ते पूर्णपणे जैविक शेतीकडे जाणं हे म्हटले 100% तर पॉसिबल नाही आता तुम्हाला, म्हणून ते म्हटले की थोडी केमिकल पद्धतीने तुम्ही यूज करा. तर त्यासाठी ह्या पहिल्याच वेळी आपण एक केमिकल यूज करत आहे. याच्यामध्ये मला पण वाईट वाटतं आहे, पण करायला लागेल त्यांच्यानुसार. ते ॲक्च्युली त्यांनी खूप सारा अनुभव आहे त्यांना, तर आपण करूया. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं आहे 3 रासायनिक खते सांगितली, नाही दोनच आहेत. त्याच्यामध्ये एक NPK 16-26-26 NPK जसं की मी तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये, आणि दुसरं म्हणजे हे निंबोळी, हे तर जैविक आहे, आणि तिसरं म्हणजे मायक्रोन्यूट्रियंट्स. ठीक आहे, सुषमा असं त्याचं नाव होतं, प्रोडक्ट नाव आहे ते.
अशा तीन प्रकारची त्यांनी माहिती दिली आहे. तर त्यांनी आपल्याला प्रत्येक झाडांसाठी 150 ते 200 ग्राम प्रत्येक झाडांसाठी सांगितलं होतं. मी तुम्हाला दाखवतो काय परिस्थिती आहे. ही परिस्थिती बघू शकता तुम्ही. तर हे आंब्याचं झाड आहे, हे आपलं हनुमान फळ. आणि तुम्हाला दाखवतो कोणत्या प्रकारची आपल्याला कीड लागली होती, म्हणजे वाळवी तुम्ही म्हणू शकता त्याला. हे आपलं याचं झाड आहे, मियाकावी मँगोचं आहे. आणि हे आहे बघा, हे अशा प्रकारचे आपल्याला वाळवी लागली होती. हे बघा, हे बघू शकता, वाळवी पूर्ण प्रकारे झाड खाऊन गेलं होतं. ते एन्व्हायरमेंटनुसार होतात, प्रत्येक कोणते किती मोठं झाड झालं की त्याला होतंच आहे. तर त्यासाठी पण त्यांनी औषध दिलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं की ह्याच्यामध्ये पण एक प्रकारची अळी असते, ती पण लागली आहे, त्यासाठी पण त्यांनी औषध दिलं आहे. ही आत्ताची सध्याची परिस्थिती आहे. ते तुम्ही ड्रॅगन फ्रूट बघू शकता. हे ड्रॅगन फ्रूट पण वाढलं आहे. त्याला लावण्यासाठी आपल्याला एक टी शेप हे येतो, ते आपल्याला बनवायचं आहे, ते आपण बनवू. हे आपलं सुपारीचं झाड, ठीक आहे. आणि बाकी तुम्ही झाडं बघू शकता, ठीक आहे. ह्याच्यामध्ये <clears throat> आता याच्या पुढे आपण असे करणार आहोत की आता ट्रॅक्टर येणार आहे, रोटर मारून घेणार आहे. जी पण आतमधले तण आहे, झाडांच्यामध्ये जे तण साचलं आहे ते आपण काढून टाकणार आहे पूर्णपणे. आणि जी माती आहे ती भुसभुशीत करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण झाडांना पाणी देणार आहोत. त्याच्यानंतर आपण ड्रीप ऑब्वियस टाकणारच आहोत. ड्रीप टाकल्यावर ते पाणी देणार आहोत पूर्ण रात्रभर, आपल्याकडे रात्रीची लाईट येते. त्याच्यानंतर आपण खत टाकणार आहोत. खत टाकल्यावर उद्या छाटणी करणार आहे, जे अजितराव येऊन 8-9 वाजता करून तुम्ही दाखवणार आहे त्याच्यात पण. आणि त्याच्यानंतर आपण एक लास्ट फवारणी करून वाइंडअप करणार आहे आपला नोव्हेंबर महिन्याचा. आणि ह्याचे रिझल्ट आपल्याला पुढच्या और मे बी त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये बघायला भेटतील. ह्याचा मी रिझल्ट दाखवतो. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. तर धन्यवाद. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.